सावरगाव मधील सौभाग्यवती भक्ती सुरज हिंगे यांचा घरगुती गणपती सजावट स्पर्धेमध्ये तालुका पातळीवर प्रथम क्रमांक आलेला आहे. या स्पर्धेत तब्बल दोन हजार स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेचा बक्षीस वितरण कार्यक्रम एक ऑगस्ट रोजी होणार आहे. आपल्या प्रत्येकाच्या जीवनात आई वडिलांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या सर्वांचा लाडका गणपती बाप्पा म्हणजेच आपला विघ्नहर्ता. यांच्यासाठी सुद्धा त्यांचे आई वडील माता पार्वती आणि पिता महादेव यांचे स्थान अनन्यसाधारण आहे. आपल्या वडिलांप्रमाणेच गणपती बाप्पाचे वडील महादेव हे सुद्धा त्यांच्या पाठीमागे सावलीसारखे खंबीरपणे उभे असतात. हेच दृश्य भक्ती सूरज हिंगे त्यांच्या बाप्पाच्या सजावटीमध्ये साकारले आहे. त्यांच्या बाप्पाने सुद्धा महादेवाचे रूप घेतले होते. तसेच शिवलिंगावर सुद्धा सतत जलाभिषेक व्हावा व गोमुखातून पाणी शिवकुंडात पडावे अशी संकल्पना साकारली आहे. या सजावटीमध्ये त्यांनी कोणत्याही प्रकारचे प्लॅस्टिक, थर्माकॉल आणि फायबरचा वापर केलेला नाही. संपूर्ण सजावट ही पर्यावरणपूरक आहे. सजावटीमध्ये वापरलेले सर्व घटक हे घरी बनवलेले आहेत. महादेवांच्या सावलीसाठी पुठ्ठ्याचा वापर केलाय. तसेच त्रिशूळ, डमरू, नंदी आणि पाण्यातील कमळासाठी सुद्धा कागदाचा वापर केलाय. शिवलिंगावर अभिषेक होण्यासाठी पाण्यातील मोटरचा वापर केला आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.